नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत शिंदे पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या Mi Kokani Prashant या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आज आहे रविवार, तर आता आम्ही चाललोय रायरेश्वर पठारावर. पुण्यापासून अवघ्या बासष्ट किलोमीटर अंतरावर आहे. तर माझ्यासोबत आता बघा पवन आहे, पवन आहे.
नमस्कार मंडळी.
तर बाकीचे लोक येतात, त्यांची आम्ही वाट बघत थांबलोय हायवेला. हायवेला थांबलेलो होतो, कात्रज बोगद्याच्या अलीकडेच आहे. त्यांची वाट बघतोय, ते आले की मग आपण निघू, भेटू मग प्रवासात. चला तर मित्रांनो, बाकीचे लोक आले, संजू भाऊ आहेत, संजू भाऊंची पोरं, अण्णा आमचे आणि संदीप भाऊ आहेत. तर चला आम्ही प्रवासाला सुरुवात करतोय. अण्णा लयच खुश आहे. तर मित्रांनो, प्रवासाला सुरुवात झालेली आहे. आता वाजले सव्वा नऊ, खूपच उशीर झाला आहे. आता आम्ही आहे जामुलवाडीच्या ब्रिजवर आहे. चला मित्रांनो, नवीन कात्रज बोगदा चालू झालेला आहे. चला मित्रांनो, आता आम्ही थांबलेलो आहे हॉटेल जय महाराष्ट्र. तर इथं आम्ही आता नाश्ता करणार आहे. बाकीचे गेलेत आतमध्ये, आम्ही मिसळ आलेले आहे या नाश्ता करायला इकडे चालू केले. मित्रांनो, नाश्ता वगैरे करून चा-, झालेला आहे. आता आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो. चला चले
गेल्या बारी नदीत आंघोळ करून गेल्या बारी आपण केली तिथं. येतानी येतानी तिकडनं ना
चला चल चल सुरू चल.
चलो.
राईट.
मित्रांनो, लाल परी भेटलेली आहे आम्हाला. लाल परी, कोकणची लाल परी. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहे भोरच्या डेपोपाशी. दो, दोन रोड आहेत, इकडनं इकडून शॉर्टकट आहे आणि इकडनं एक लॉंग कट आहे. आपल्याला जायचं आहे इकडून, तर मग चला इकडून चला.
आपण गेलो ते गेल्यावर आमच्या रोड
मित्रांनो, आता आम्ही आलोय आंबेघरला. हा इकडे रोड जातो तो महाड, वरंधा, पोलादपूर आणि इकडे जातो तो रायरेश्वरकडे. आता आम्ही इकडे चाललेलो आहे. चला मग. मित्रांनो, घाट चालल्यानंतर आपल्याला दोन रस्ते लागतात. इकडे जातो तो दुर्ग केंजळगड आणि इकडे जातो तो रायरेश्वरकडे जातो. आपल्याला रायरेश्वरकडे जायचं आहे. चला तर मग. तर मित्रांनो, फायनली आम्ही रायरेश्वर पठाराच्या पायथ्यापाशी आलेलो आहे. इथं गाड्या लावलेल्या आहेत, पार्किंगची सोय आहे व्यवस्थित. तर आता आम्ही गड के चढायला सुरुवात करतोय. तर मग चला
कोळी म्हणला मी नाही चढणार, माझं डेरकमध्ये मी नाही चढू शकत.
चले. मित्रांनो, गड चढताना पायवाट पण आहे आणि पायऱ्यांनी पण आहे. डायरेक्ट कुणाला पायवाटाने यायचं असेल तर येऊ शकता, डायरेक्ट शिड्या चढून जाऊ जाऊ शकता. चला मग, आम्ही आता डायरेक्ट शिड्या चढूनच जाणार आहे वरती. इकडे फोटोशूट चालू आहे.
अरे माझा जर्किंगचा प्रॉब्लेम आहे, खोललं की ते परत लागत नाही.
चल चला, फोटोशूट चालू आहे, अण्णांचा फोटोशूट चालू आहे, फुल गॉगल बिगल लावून.
दादा एक फोटो काढतो. हम्म.
मित्रांनो, ह्या शिड्या आहेत वरती जाण्यासाठी, व्यवस्थित चढणं. ये लवकर.
हे बघ कसं चढतंय. अण्णा
मित्रांनो, हा रोड आहे गडावर येण्यासाठी, खाली इकडे पार्किंग आहे आणि हा इकडे जिना आहे वरती यायला, उभा जिना आहे.
दगड.
मित्रांनो, आम्ही गड चढून आलेलो आहे वरती. इकडे बघा, ब्लॉकची पायवाट केलेली आहे वरती. गडावरती मस्त सुविधा केलेली आहे. इकडे परत काम चालू आहे. आमचे बाकीचे मित्र पुढे गेलेत, मी थांबलोय मागे. ऊन खूप झालंय मित्रांनो, घरातून निघायलाच उशीर झाला, नऊ वाजले. इकडे आल्यावर ऊन भेटलं. आता काय करणार, चला. इकडे आपल्याला काका भेटलेत, गड चढून एवढी वाहतूक करतात.
माझी जागा अशी उतरतीये.
वरती गाव आहे, कोणचं गाव आहे काका? रायरेश्वर गाव आहे वरती. टोटल चाळीस घर आहेत वरती. एवढी वाहतूक करणं सोपं नाही खरंच.
दरवेळेस गेलो की तिथं वर चढायला.
मित्रांनो, गडावर आल्यानंतर आपल्याला एक टाकं लागतं, गोमुख टाकं म्हणून आहे.
अरे याच्या घरात गेलो, त्याला आडनाव सांगितलं, एरिया सांगितलं.
हे बघा, हे इथे
अरे बसा बसा बसा.
इथे मस्त थंडगार पाणी भेटतं.
आत गेलं गेलं
वर्षाच्या बारा महिने पाणी असतं इथं. हे मंदिरात पूजेसाठी वापरतात पाणी. हे बघा. मित्रांनो, फायनली आम्ही रायरेश्वर मंदिराजवळ आलेलो आहे. हे बघा,
योग महाराजांची मूर्ती असते का?
आईला किती पोर आहे राव वरती. संजू भाऊ पण ना खरंच.
महाराजांची मूर्ती पाशा.
हा, हे मंदिर, मंदिराचं काम चालू आहे इकडे.
आधी जाऊन जातात का नाही त्या मंदिरात?
मित्रांनो, मंदिराचं काम चालू आहे इथे.
हा, सगळे टेबला खालनं.
हा सगळं
इकडे सूचना फलक.
आणि ते तिथंच नाही, सगळीकडे हे जे लाल दगले असतात ना, ते लोक काम करतात.
जो कष्ट करणार आहे तो असाच मरायचा.
अहो पण तेवढे मिळतात म्हणून लोक करतात, कोणी तक्रार करू शकत नाही.
आणि त्याच्यात दिसत पण नाही ना तक्रार करण्यासारखं.
नाही नाही हा ते तुम्हीच आहे.
असं आहे ना.
पूजा झाली सर का आतमध्ये पूजा झाली. फोन नको वापरू.
थोडीशी देठ खोडायची असते.
मित्रांनो, मंदिराचे दर्शन घेऊन झालेले आहे. आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतीचं दर्शन घेऊ. चला इकडे
एकेकाळी आमचीच आमचीच लोक होती सगळी इथं, माहिती का?
हे बघा.
आम्ही सोडून तिकडे गेलो ना, इकडे काय राहिलं नाही आमच्याकडून. पण नाव हे म्हणतात ना, नाव राहतच.
दोन हजार.
बरोबर लागतं का काय रे?
गलास बाहेर कशाला ठेवली? कचरा उडून त्या. हा ठीक.
मित्रांनो, गडावर आल्यावर आपल्याला आजी आपल्याला ताक देत आहेत. ताक आणि लिंबू पाणी मागवलेलं आहे. तीन ताक आणि एक लिंबू पाणी.
लिंबू पाणी एक.
हा, लिंबू पाणी एक. दो दोन करा लिंबू पाणी आणि दोन ताक.
हे मीठ आहे, ताकात टाकायचं असेल तर.
मित्रांनो, मस्त थंडगार ताक आणि समोर रायरेश्वर मंदिर काम चालू आहे.
कुठं टाकायचं आजी?
माझ्याकडे दे बाबा.
तुमच्याकडे देऊ.
मित्रांनो, दर्शन वगैरे घेऊन झाले मंदिराचं. आता आम्ही सात रंगाची माती बघायला चाललोय. ते बघा तिकडे डोंगर दिसतोय ना, तिकडे आहे. तिकडे आता आम्ही चाललोय. चला मित्रांनो, रायरेश्वर पठाराची माहिती आहे इथं. आणि इकडे सात रंगाची माती याचा पण फोटो आहे, त्यात आपण बघायला चाललोय तिकडे.
इतके आहे आणि त्यांची तालुका वाई, जिल्हा सातारा.
चला मित्रांनो, गडावरती बघा इकडे गाव आहे, रायरेश्वर म्हणून गाव आहे.
बारा प्लस पंधरा
गावात आहे ना
इकडे गव्हाची शेती आहे.
ह्याच्यापेक्षा मोठं मोठं हे
हो,
अरे तुला सांग, हे असले
आतापर्यंत दोन दोन चार चार एकर.
गव्हाची शेती आहे इकडे.
ते असं मोठे भरपूर आहेत आमच्याकडे, एकर बेकर सगळं आहे.
ह्या गावात टोटली चाळीस घरं आहेत.
सांगतोय पहिल्यांदा केलेलं सांगतो रे.
हम्म.
रायरेश्वर गाव.
भात आपण क- लोंबे केला आणि जोडलं.
जिकडे तिकडे बघावं तर गव्हाची शेत आहे.
मित्रांनो, इथं पाच तळाची माती आहे.
सात
सात प्रकारची माती.
शंभर टक्के तुला काय, कारण तिकडून एक रस्ता दिसला बघ पुढे गेलेला.
हम्म.
मला वाटतं त्या रस्त्याने असे इकडून अवघड आहे ना, तिकडून असे येत असतील लोक.
हा तो रस्ता आणि खराब पण होता ना.
सात रंगाच्या मातीकडे जाणारा मार्ग आहे हा. आता मार्गाने आम्ही चाललोय.
आता आम्हाला तीन प्रकार दिसलेत.
कसले प्रकार दिस
पहिला, दुसरा, तिसरा.
आमच्या अण्णाला अण्णाला खूप हे
पहिला खूपच काळा आहे, दुसरा थोडा मीडियम आहे, तिसरा गोरटा आहे.
मला खूप भूक लागलेली आहे.
अण्णाला खूप अण्णाला खूप भूक लागली. आल्या आल्यापासून सारखं खातोय अण्णा.
कुंभकर्णाच्या गुफेत राहून आला ना तो. कुंभकर्णाच्या गुफेत राहून आला तो.
हे गाईज,
मित्रांनो, सात रंगाची माती इकडे पांढरी आहे, इकडे पा इथे निळ्या कलरची माती आहे इथं. हो का, ही निळी, उन्हातून काही दिसणार नाही. हे इथे भगव्या कलरची आहे. इकडे गुलाबी, लाल, आज पिवळ्या कलरची पण आहे. आहेत सात कलर. ही आहे सप्तरंग. थोडी थोडी माती घेऊन आपण व्हिडिओमध्ये घेऊच. मित्रांनो, आम्हाला तर किती सात कलर भेटलेत, सातवा भेटतच नाही. जाऊ द्या, सातच सात. थोडी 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 घरी दाखवायला घेऊन जाऊ आम्ही. संदीप भाऊ पिशवी भरतोय, पुड्या बांधतोय पुड्या.
थोडी थोडी घडी घेऊन जायची. चालतंय. मित्रांनो, आमची आता सात कलरची माती बघून झालेली आहे. आम्हाला सात कलर भेटले, सात काय भेटले नाहीत. आता आम्ही गड उतरायला सुरुवात करतोय. चला, गेले पुढं. इकडे बघा, वरना एकदम नजारा एक खूप भारी आहे. आपल्याला जायचंय तिकडे, इथपर्यंत जायचंय, तिथून खाली. तर मित्रांनो, वाजलेत आता साडेतीन. तर आता आम्ही गड उतरायला सुरुवात करतोय.
जवळजवळ साडेतीन तास फिरत होतो आम्ही.
साडेतीन तास गड फिर फिरत होतो.
कसं चढलो आपण सांगाय नको का? काय सांगा.
हळूहळू जाय अण्णा.
जास्त कठीण नाही गड चढायला, फक्त इथं जिन्यामध्ये जरा थोडं आहे.
ग- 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 ग.
हे हळू.
तो बॅग घे रे तो.
आणि इकडे
माझ्याकडे तरी द्यायची रे बॅग. मगाशी घेऊन चढलो एवढ्या बॅग.
बघा रे, अजून माणसं आहे आता ते.
अरे पाय नाही तर ती जायला अर्ध्या फुटाचं पण नाही.
तर मित्रांनो, फायनली आम्ही गड उतरलोय.
अरे माझा हेडफोन ए, ते हेडफोन काढ रे.
पावणे चार वाजलेत आता. तर आता आम्ही घरी चाललेलो आहे. जाता जाताच आम्ही जेवण करूनच जाणार आहे.
त्याच्यात
हे बघा, आमचे मित्र गाड्या काढतात.
वर झोंबायला लागले, लावायला.
हा इकडे गड आहे, लोक खाली उतरतात.
बघू जरा.
चला.
मित्रांनो, आता हायवेला लागलेला आहे. पुढे जाऊन आपण जेवण वगैरे करून जाणार आहे. इकडे सूर्यदादा मावस द्यायला आलेला आहे. गारवा व्हेज नॉनव्हेज हॉटेलला तिथे आता मी जेवण करणार आहे आणि मग घरी जाणार. चला, हे मेनू कार्ड आहे मित्रांनो. आता मी मागवले गारवा स्पेशल चिकन थाळी, थोड्याच वेळ येईल. हो मित्रांनो, थाळी आलेली आहे, या जेवायला. बघा, चिकन आहे, बिर्याणी, सोलकढी वगैरे, चिकन रस्सा वगैरे. करे सुरुवात या जेवायला. तर मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे आता एकदम पद्धतशीर. आता घरी जाऊन काय परत काही जेवायचं नाही. सात वाजलेले आहेत आता. आता चला घरी. तर मित्रांनो, आता घरी आलोय, वाजलेत आठ. तर रायरेश्वर पठार पूर्ण फिरलो, खूप छान दिवस गेला. तिथ रायरेश्वर मंदिराचं काम चालू आहे, ते लवकरात लवकर पूर्ण होईल. व्हिडिओ इथंच थांबवतो. पुन्हा भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.